नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ विनोदी अभिनेत्याच्या अचानक निधनाने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहुयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते, विनोदी कलाकार आणि माजी आमदार kota srinivasa rao यांचे रविवारी पहाटे हैदराबाद येथे दीर्घ आजाराने निधन झाले. ते मृत्यूच्या वेळी त्र्याऐंशी वर्षाचे होते. त्यांना दोन हजार पंधरामध्ये भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेले होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. kota srinivasa rao यांचा जन्म दहा जुलै एकोणीसशे बे बेचाळीस रोजी आंध्र प्रदेशातील विजयवाडा शहराजवळील कंकीपाडू या गावात झाला. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये प्रणम खरेडू या चित्रपटात चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. मात्र कसय्या या पात्राने त्यांना खरी प्रसिद्धी मिळवून दिली. तेलुगू चित्रपटसृष्टीत kota srinivasa rao आणि दुसरे माजी आमदार बाबू मोहन यांची विनोदी जोडी खूपच गाजली. kota srinivasa rao भाजप नेते आले नरेंद्र आणि काँग्रेस नेते द्रोणमराजू सत्यनारायण हे तेंगुपू या चित्रपटात झळकले होते, ज्यात भानुचंदर हे मुख्य भूमिकेत होते. त्यांनी आजवर अनेक चित्रपटात विनोदी भूमिका साकारून स्वतःचा वेगळा असा प्रेक्षक वर्ग निर्माण केलेला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते kota srinivasa rao यांना भावपूर्ण श्रद्धांजली.